एमआयडीसी वाळूज परिसरात अतिक्रमण विरोधी मोहीम राबवण्यात येणार आहे. एमआयडीसी प्रादेशिक अधिकारी अमित भामरे तसेच कार्यकारी अभियंता रामचंद्र गिरी, उपकार्यकारी अभियंता गणेश मुळीकर यांच्या नेतृत्वाखाली एमआयडीसी प्रशासनाने तेराशेपेक्षा अधिक अतिक्रमण हटवण्याचा निर्णय घेतला आहे. नागरिकांना अल्टिमेटम देत अतिक्रमण स्वयंहून हटविण्याचे आवाहन करण्यात आले असून अन्यथा थेट कारवाईचा इशारा दिला आहे. ही मोहीम छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या धर्तीवर राबवली जाणार आहे. यामध्ये औद्योगिक वसाहतीतील ओपन स्पेस भूखंडावर केलेले अतिक्रमण तसेच रहिवासी परिसरातील नागरिकांनी नियमबाह्य केलेले अतिक्रमण निष्कासित केले जाणार आहे. अतिक्रमण हटाव मोहीम चार ऑगस्टपासून प्रारंभ होणार असून अतिक्रमण हटाव मोहिमेत धार्मिक स्थळांवर कुठलीही कारवाई करण्यात येणार नसल्याची माहिती यावेळी एमआयडीसी अधिकाऱ्यांनी दिली. गाव माझा न्यूजकरिता ब्युरो रिपोर्ट, छत्रपती संभाजीनगर.